आई, आज काय स्पेशल?
चना डाळ खमण. आज आपण दोन रेसिपी पाहणार आहे. तर चना डाळ खमण आणि त्याच्यासोबतच कढीची रेसिपी पण दाखवणार आहे. तर अतिशय चविष्ट अशा ह्या दोन्ही रेसिपी नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. आता आपण या ठिकाणी एक काचेचा बाऊल घेतलेला आहे. तर काचेच्या बाऊलमध्ये ही चण्याची डाळ आपण 1.5 कप या प्रमाणात घेतलेली आहे. मेजरमेंट कपाने जर ही डाळ तुम्हाला मोजून घ्यायची नसेल तर वाटीच्या साहाय्याने मोजून घेतली तरीही चालेल. नंतर ही डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 4 ते 5 तासासाठी ही डाळ भिजत ठेवून द्यायची आपल्याला. तर 5 तासानंतर ही डाळ छान अशा पद्धतीने भिजून तयार झालेली आहे. रात्रभर म्हणलं तर ही डाळ भिजत ठेवायची नाही, कारण खमणला खूप असा वास येतो एक प्रकारचा चण्याच्या डाळीचा. तर 4 ते 5 तासानंतर ही डाळ या पद्धतीने भिजलेली आहे. नंतर परत एकदा ही डाळ 1-2 पाण्याने धुवून घेतली. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून छान बारीक अशी वाटून घेणार आहे. तर या पद्धतीने ही डाळ मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेली आहे आणि 1 कप मेजरमेंट कप आणि 1 कप पाणी घेतले. आता त्यातलं थोडं थोडं करून आपण पाणी घालून ही डाळ वाटून आणायची. हे मिक्सरचं भांडं आता आपण मिक्सरला लावून छान अशी बारीक डाळ वाटून आणलेली आहे. तर या पद्धतीने ही डाळ बारीक अशी वाटून तयार झालेली आहे. नंतर आपण एका स्टीलच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घेणार आहे. तर या ठिकाणी पाण्याचा पण वापर करत असताना खूप थोडं थोडंसं पाणी घालूनच वाटून आणायची. नंतर राहिलेली डाळ पण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आणि परत थोडंसं पाणी घालून घेतलेले आणि परत एकदा ही डाळ पण वाटून आणलेली आहे. सर्व डाळ स्टीलच्या पातेल्यात एकदा काढून घेतलेली. खूप बारीक असं हे मिश्रण वाटून घ्यायचे. पाव चमच्याला कमी असं हे सायट्रिक ॲसिड आपण या पिठामध्ये घालून घेतोय. अगदी थोडंसं सायट्रिक ॲसिड घालून घ्यायचे. नंतर आपण यामध्ये लिंबू पण वापरणार आहे, त्यामुळे भिजत घालत असताना थोडंसंच यामध्ये सायट्रिक ॲसिड घातलेले. जर तुम्ही या ठिकाणी सायट्रिक ॲसिड जास्त घातलं तर हे पीठ खूप आंबट असं होईल, त्यामुळे सायट्रिक ॲसिड अगदी थोडंसंच वापरलेले. नंतर हे पीठ एकजीव मिक्स करून घेतलेले आणि याच्यावर झाकण ठेवून हे 6 ते 7 तास भिजत ठेवलेले.
तर तुम्ही पाहू शकता हे पीठ अगदी 6 ते 7 तासानंतर डबलच फुगून तयार झालेले. तर या पद्धतीने हे पीठ छान असं फुगल्यानंतर आपलं खमण एकदम मऊसर जाळीदार असा बनण्यास मदत होतो. तर खूप अगदी सोप्या पद्धतीने ही खमणची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर एकदा परत एकदा हे पीठ छान मिक्स करून घेतलेले आणि आता या पिठामध्ये घालण्यासाठी आपण 2 इंच आलं घेतलेले आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या पण घेतलेले. मिक्सरचं चटणी ज्या भांड्यात बनवतो ते भांडं घेतलेलं आहे आणि आता यामध्ये हिरवी मिरची आणि हे आलं आपण कट करून यामध्ये घालून घेणार आहे. तर आलं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मिरच्याही स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि हे आलं कट करून आपण यामध्ये घालून घेतलेले आहे. नंतर 1 चमचा जिरे पण मिक्सरच्या भांड्यात घालून छान अशी ह्याची पेस्ट बनवून आणलेली आहे. ही पेस्ट एका वाटीमध्ये काढून घेतलेली आपण ही पेस्ट लागेल अशीच वापरणार आहे. नंतर आपण एक लिंबू पण घेतलेले आणि या ठिकाणी एक स्टीलची वाटी किंवा काचेची वाटी घ्यायची, त्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि एक लिंबू पिळून घ्यायचं आहे या सोड्यामध्ये आणि हे मिश्रण आपण खमणमध्ये घालून घेणार आहे. तर ज्या वेळेस तुम्ही खमण बनवताय त्याच वेळेस तुम्ही सोड्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचे आणि मग हे मिश्रण आपण खमणच्या मिश्रणमध्ये घालून घेणार आहे. आता आपण या चणा डाळीच्या मिश्रणामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहे, कारण पीठ खूप घट्टसर तयार झालेले, तर अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर या ठिकाणी 1 कप भरून पाणी घालून घेतलेलं आहे. तर पूर्ण 1.5 कप चणा डाळीसाठी 1.75 कप पाणी या ठिकाणी लागलेले. तुम्हाला कमी जास्त पाण्याचा वापर तुम्ही करू शकताय म्हणजे, पण या ठिकाणी 1.75 कप पाणी वापरलेले. आता या पिठामध्ये आपण सुरुवातीला मीठ घालून घेतलेले आणि जे आपण मिरची आल्याचं वाटण केलेले ते 2 चमचे घालून घेणार आहे. मुलं खात असतील तर हे मिश्रण कमी वापरलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे. परत एकदा छान असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. छान असं या पद्धतीने हे मिश्रण मिक्स झालेले. आता तयार पिठामध्ये आपण सोडा आणि लिंबूचं मिश्रण घालून घेणार आहे. तर हे पूर्ण मिश्रण घालून घेतल्यानंतर चमच्यानी छान असं पीठ मिक्स करून घ्यायचे.
नंतर आपण हे पीठ मिक्स झाल्यानंतर वाफवायला ठेवणार आहे. तर त्याच्यासाठी एक खोलगट ताटाचा वापर केलेला आहे आणि ताटाला आपण छान असं तेल लावून घ्यायचे. नंतर आपण हे थोडं थोडं करून मिश्रण घालून घ्यायचे. तर या पद्धतीने हे खमणचं मिश्रण घालून घेतल्यानंतर चमच्याने असं पसरवून घ्यायचे आणि साईडला गॅसवर कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी कढईमध्ये उकळत ठेवलेले आणि यामध्ये हे ताट आपण ठेवून त्याच्यावर झाकण ठेवायचे. 10 ते 12 मिनिटामध्ये हे खमण छान तयार होते. 15 मिनिट झालेले आहेत. गॅसची फ्लेम हे करत असताना मीडियमवर ठेवायची आणि सुरीच्या सहाय्याने चेक पण करून पाहायचे. तर सुरीला मिश्रण चिकटलेलं नाही, म्हणजे हा खमण तयार झालेला आहे. ही डिश आपण काढून घेतोय आणि थंड करायला ठेवून देणार आहे. तर अगदी थंड झाल्यानंतरच याच्या वड्या कट करायच्या. तोपर्यंत यासाठी लागणारी कढी आपण पाहूया. तर कढीसाठी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. स्टीलच्या भांड्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ आणि 3 चमचे दही घेतलेले. 2 ते 3 वाट्या कढी आपण बनवतोय, त्याच्यासाठी हे मिश्रण तयार करतोय. तर दही आणि बेसन पिठाचं मिश्रण छान चमच्याने मिक्स करून घ्यायचे. दही आणि बेसन पीठ छान मिक्स करून घेतल्यामुळे पिठाला गुठळ्या होत नाहीत. आता थोडं थोडं करून आपण यामध्ये 2.5 वाट्या पाणी घालून घेणार आहे. तर पाणी घातल्यानंतर पण परत एकदा चमच्याने छान ह्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहे आणि या ठिकाणी आपण सुरुवातीला 1.5 वाटी पाणी घालून घेतलेले. आता कढीला फोडणी देण्यासाठी गॅसवर स्टीलचं पातेलं ठेवलेले आणि पातेल्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घ्यायचे. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग घालून घेतलेले. कट केलेले 2 हिरव्या मिरच्या पण यामध्ये घालून घेतल्यात. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून घेतले आणि या ठिकाणी तयार मिश्रण यामध्ये घालून घेतलेले. तर ही कढी खूप छान अशी चविष्ट या खमण बरोबर लागते. अगदी अर्धा चमचा साखर घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि ही कढी पिवळसर रंगाची खूप छान दिसते, त्यामुळे यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतलेली. कढीला उकळी छान अशी या पद्धतीने काढून घ्यायची. थोडीशी जर तुमची कढी घट्ट झाली तर परत थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालायचं. तर या ठिकाणी परत अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घेतली. कढी उकळून तयार झालेली आहे. तर ही या पद्धतीने अशी पातळसर कढी या ढोकळ्याला खूप छान लागते.
तयार झालेली आहे कढी. आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. नंतर हा तयार झालेला खमण आपण ताटामधून काढून घेतलेला आहे. खूप छान अशी जाळी या खमणला पडलेली आहे आणि खूप हलका फुलका असा हा खमण तयार झालेला आहे. आपण याचे चौकोनी तुकडे कट करून घेतोय. तर मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी म्हणून पण ही रेसिपी आपण बनवू शकतोय. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होती. तर या पद्धतीने खूप छान जाळीदार असा हा खमण तयार झालेला आहे. खूप हलका फुलका असा हा खमण तयार झाला आहे. एक वडी तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने हा खमण बनवून तयार झाला आहे आणि या पद्धतीने याचे तुकडे पण करून घेतलेले आहेत. तर हे सर्व तुकडे आपण परत एकदा काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचेत आणि याच्यावर आपण मोहरी आणि याची हिंगाची फोडणी देणार आहे. जर पीठ पातळ झालं असेल तुमचं तर 2 चमचे बेसन यामध्ये घालून हा खमण तुम्ही बनवू शकताय. आता आपण याच्यावर फोडणी घालून घेतोय. तर 2 चमचे तेल तापवून घेतलेले, त्याच्यासाठी मोहरी 1 चमचा भरून, मोहरी थोडीशी जास्त वापरायची, पाव चमचा हिंग आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि ही फोडणी आपण सुरुवातीला थोडी घालून हा खमण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि परत राहिलेली फोडणी या खमणवर घालून घ्यायची. थोडंसं लाल तिखट वगैरे याच्यावर घालून घेतलं तर याचा कलर खूप छान दिसतो, पण मुलं खाणार असतील तर लाल तिखटाचा वापर नाही केला तरी चालेल. तर या पद्धतीने हा खमण तयार झालेला आहे आणि ही कढी याच्याबरोबर तयार केलेली आहे. तर ही रेसिपी याच पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.